नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात मोठ्या घोषणा उद्यापासून लागू. पंचवीस नोव्हेंबर मंगळवार. विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रातील स्थानिक निवडणूक प्रचाराला वेग. महाराष्ट्रात नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी प्रचार मोहीम मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वेगवेगळ्या जिल्ह्यात सभा घेऊन मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. महायुतीकडून सत्तर टक्क्यांपेक्षा अधिक जागा जिंकण्याचा दावा केला जात आहे, तर विरोधकही प्रचारासाठी जोर लावत असून अनेक ठिकाणी मुकाबला चुरशीचा होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नागपूरमध्ये अंमली पदार्थांविरोधात मोठी कारवाई. नागपूर पोलिसांनी ऑपरेशन थंडर अंतर्गत मोठी यशस्वी कारवाई करत तब्बल अकरा कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त केले आहेत. शहरात वाढत चाललेल्या अंमली पदार्थांच्या व्यवहारांना आळा घालण्यासाठी ही मोहीम राबवली जात आहे. अनेक संशयितांना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. नागपूर पोलिसांचे हे पाऊल ड्रग्जविरोधी मोहिमेला गती मिळवून देणारे आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकारी अधिकाऱ्यांना नवे निर्देश, आमदार खासदारांचा आदर राखा. राज्य सरकारने सर्व विभागांना एक महत्त्वाचा आदेश जारी केला आहे. या आदेशानुसार एम एल ए एस आणि एम पी एस यांच्याशी संवाद साधताना अधिकारी वर्गाने योग्य प्रोटोकॉल पाळावा, त्यांच्या पत्रव्यवहाराला वेळेत उत्तर द्यावे आणि सरकारी कार्यक्रमांमध्ये त्यांचा सन्मानपूर्वक सहभाग ठेवावा. काही ठिकाणी प्रोटोकॉल न पाळल्याच्या तक्रारी वाढल्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचे सांगितले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मंत्रिमंडळाकडून एका दिवसात एकवीस निर्णय. महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या बैठकीत एका दिवसात तब्बल एकवीस निर्णय घेण्यात आले आहे. यात M A H A A R C company बंद करण्यास मान्यता, नवी पॉलिटेक्निक कॉलेज सुरू करण्याचा निर्णय, तसेच न्यायालयीन पायाभूत सुविधांना बळकट करण्यासाठी निधी वाढविण्यासह अनेक महत्त्वाचे निर्णय समाविष्ट आहे. या निर्णयामुळे शिक्षण, न्याययंत्रणा आणि प्रशासन क्षेत्रावर सकारात्मक परिणाम होणार असल्याचे सरकारचे म्हणणे आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आरक्षण मर्यादा पाळा, सर्वोच्च न्यायालयाची सूचना. महापालिका निवडणुकांवर आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आला आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यास निवडणुका पुढे ढकलल्या जाऊ शकतात. महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ओबीसी आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा ठरत आहे. राज्य सरकारने न्यायालयाच्या निर्देशानुसार आरक्षणाची पुन्हा मांडणी करण्याची तयारी सुरू केली आहे. त्यानंतर बघा, भ्रष्टाचार विरोधी दक्षता जागरूकता सप्ताह. महाराष्ट्रात भ्रष्टाचार विरोधी जनजागृती वाढविण्यासाठी दक्षता जागरूकता सप्ताह साजरा करण्यात आला. सरकारी विभाग, शाळा, महाविद्यालये आणि विविध संस्थांमध्ये भ्रष्टाचार न करण्याची शपथ देण्यात आली. पारदर्शकता आणि जनविश्वास वाढवणे हे या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ठाण्यात शिक्षक पात्रता परीक्षेसाठी मोठी गर्दी. ठाणे जिल्ह्यात शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी देण्यासाठी तब्बल सतरा हजारांपेक्षा अधिक उमेदवारांनी नोंदणी केली आहे. शिक्षण विभागात मोठ्या प्रमाणात रिक्त पदे असल्यामुळे युवकांमध्ये या परीक्षेबद्दल उत्साह वाढलेला दिसत आहे. परीक्षा नियोजन सुरक्षित आणि सुरळीत व्हावे यासाठी प्रशासनाकडून विशेष व्यवस्था करण्यात येणार आहे.